लवकरात लवकर आपण हे थर लावायचे. याच्यानंतर 7 थर जे संघ लावतील त्यांच्यासाठी ओजस पाटील यांच्याकडनं 5000 रुपयाचं बक्षीस असणार आहे प्रत्येक संघाला. जे संघ 7 थर लावणार आहेत त्या सगळ्या संघांना ओजस पाटील यांच्याकडनं 5000 रुपयाचं बक्षीस असणार आहे. या सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. चला मुळे संघ शुभेच्छा. चला मुळे संघ यांच्याकडून या संघामध्ये आनंद वाटतोय सांगायला की आपल्या पक्षाच्या सरपंच मॅडम या ठिकाणी रोहिणी म्हात्रे स्वतः ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. आनंदाची गोष्ट आहे की स्वतः सरपंच मॅडम गावचे प्रथम नागरिक या ठिकाणी या गोविंदा पथकामध्ये सामील आहेत, याचा आनंद आहे. गेल्या वर्षी सुद्धा आपण असंच एक सरपंच या ठिकाणी असेच या पथकामध्ये होत्या, त्यामध्ये नक्कीच खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या सरपंच मॅडम सुद्धा या गोविंदा पथकामध्ये हिरिरीने सहभाग घेत आहेत. आणि हा बघूया, हा महिला संघ 4 थराची ग्वाही या ठिकाणी दिली आणि तो 4 थर लावत आहेत का? क्या बात आहे, 4 थराची सलामी या ठिकाणी मुळेकडून दिलेली आहे. एकदा जोरदार टाळ झाला पाहिजे संघासाठी, महिला संघासाठी. आणि महिला संघाच्या नंतर लगेच पुरुष संघाकडून पण याच्यानंतर पुढची सलामी दिल्या येणार आहे, तर त्यांनी पण तयार राहायचं आहे. महिला संघांची 4 थराची सलामी दिलेली आहे. डीजे दादा जल्लोष. आशिष वाडेल स्टेजवरती यायचं आहे लवकरात लवकर. आशिष गुरव, माफ करा, आशिष गुरव. चला पुरुष संघाने लगेच तयारी दाखवायची आहे. मुळे संघातून लगेच आपण आपली तयारी या ठिकाणी दाखवायची आणि लगेच.